Dharashiv जिल्हा सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील दिनांक 21 सप्टेंबर पासून उपोषणास बसले असून सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी केलेले उपोषण आणि सध्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याने Dharashiv जिल्हा बंद हाकेला साथ देत असून भूम सकल मराठा समाज बांधवांनी भूम शहर कडकडीत बंद पाळून उपोषणाला पाठिंबा दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा तसेच त्यांची तब्येत खालावली जात असताना शासन बघ्याची भूमिका घेते का? त्यातच मराठा समाजाचा अंत पाहिला जातोय का? असे असेल तर येणाऱ्या आगामी काळात आजी माजी लोकप्रतिनिधींच्या घरावर मराठा समाज घेराव घालणार असल्याचे संकेत या मराठा बांधवांनी भूम येथील बंद प्रसंगी शासनाचा निषेध व्यक्त करत दिले आहेत.
काय सांगा?
आज भूम तालुका आणि भूम शहर आणि Dharashiv जिल्हा आज सगळ्या व्यापाऱ्या बंधूंचं खरखरच आभार, कारण की प्रत्येक वेळेस मराठा समाजाने साथ घातल्यानंतर त्यांच्या बाजूनं त्यांचे साथ देण्यासाठी व्यापारी बंधू सक्षम आहे आणि त्यांनी सगळे पाठीमागं राहतात आणि त्यांनी कडकडीत बंद ठेवून त्यांचा खरंच आभार आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलाचा आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा. त्यांच्या जर केसालाही धक्का लागला आणि मला प्रशासनाला सांगायचंय, जर तुम्ही प्रशासन आणि नेते राजकारणी यांना दोघांना बी सांगायचंय, तुम्ही जर लवकरात लवकर हा 50%च्या आतमध्ये ओबीसी मध्ये मराठा समाज आरक्षण नाही जर तुम्ही सोडलं, सगळे सोयऱ्याचा कायदा जर नाही मंजूर तुम्ही आधी लगेच अंमलात आणला तर येणारा पडसाद मराठाचा संयम पाळून आम्ही मराठा संयम समाज सगळा संयमी आहे. मनोजदादाच्या नेतृत्वाखाली मनोजदादा सांगतात शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचे, आम्ही अजून बी शांत आहेत. जर संयम मराठाचा सुटला तर लक्षात घ्या, हा जी लाट आहे ना मराठ्याची ती तुम्हाला कुणालाच रोखू शकत नाही.
त्यांची परिस्थिती काय आहे सध्याची?
मला इतकं वाईट वाटतं सांगताना, आज हृदय असं पिळवटणारी गोष्ट आहे. आज त्यांचा चेहरा बघू शकतो, अत्यंत प्रकृती खालावली त्यांची, कारण की गेली कित्येक वर्ष झालं या मराठा आरक्षणाच्या चळवळीत त्यांचं 42वं उपोषण आहे आणि या वर्षातलं हे 6वं उपोषण आहे. 17 दिवस मागलदी सुद्धा त्यांनी उपोषण केलं. आज त्यांचं शरीर त्यांना साथ द्यायना, सतत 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 उपोषण करून त्यांचं शरीर त्यांना बिलकुल साथ द्यायना. माझं हे सरकारला एक इशारा आहे आणि विचारायचंय की कवर तुम्ही ही आमचं सत्व बघणार आहे, हा काय चुकतंय तरी काय मराठा समाजाचं? आज आमची फसवणूकवर फसवणूक, फसवणूकवर फसवणूक गेली 40 वर्ष झालं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलानं या मराठा आरक्षणासाठी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांच्या बलिदानाची सुद्धा तुम्हाला किंमत नाही. कित्येक मराठा युवकांनी यामध्ये आत्महत्या केली, त्या युवकांच्या बलिदानाची तुम्हाला किंमत नाही का? माननीय सरकारला माझी विनंती आहे, तुम्हाला तळतळीचं आव्हान आहे की आमच्या संयमाचा तुम्ही अंत बघू नका, कारण की मराठा समाज जर एकदा फुटला ना, एकदा जर त्यांचा संयम तुटला तर तुम्हाला पळायला सुद्धा जागा मिळणार नाही. माझा निषेध आहे.
प्रतिनिधी Gaus Shaikh, NTV news Marathi, Bhoom, Dharashiv.